नमस्कार शेतकरी बांधवांनो, अत्यंत आनंदाची बातमी आहे. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचे नव्हे तर संपूर्ण देशातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. बातमी तुम्ही ऐकलेली असेल, कारण की खूप मोठ्या प्रमाणामध्ये व्हायरल होत आहे की पीएम किसान सन्मान निधीचा 21वा हप्ता आता दिवाळीनिमित्त किंवा त्या दिवाळीच्या आसपास शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे की नाही. दिवाळी अवघ्या काही दिवसांवरती राहिलेली आहे आणि तुम्ही म्हणसाल जर दिवाळी आता 4-5 दिवसावरती राहिलेली आहे तर पीएम किसानचा हप्ता आपल्या खात्यामध्ये जमा होणार आहे की काय? तर मित्रांनो, या गोष्टीमध्ये खूप मोठी सत्यता आहे आणि खरंच आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीएम किसान सन्मान निधीचा 21वा हप्ता जमा होणार आहे. परंतु तो हप्ता जमा होण्यासाठी काही निकष आहेत. तुम्हाला तारीखसुद्धा सांगणार आहोत की कोणत्या तारखेला पीएम किसान सन्मान निधीचा हप्ता जमा होणार आहे. त्या अंतर्गत याद्यासुद्धा जाहीर करण्यात आलेल्या आहेत. सर्व अपडेट पाहूया. चॅनलवर नवीन असाल तरी सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती सेट करा, कारण की अशा अपडेट तुम्हाला याच चॅनलवरती पाहायला मिळतात मित्रांनो. तर पाहूया एक GR जो मोठ्या प्रमाणामध्ये व्हायरल होत आहे. त्या GRमध्ये असं दिलेलं आहे की महाराष्ट्र राज्यात, फक्त महाराष्ट्र राज्यातील 92 लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 1820 कोटी रुपयाचा निधी या अंतर्गत जाहीर केला जाणार आहे. संपूर्ण देशासाठी तर खूप 5000 का 8000 कोटी रुपयाचा निधी आहे, परंतु महाराष्ट्रासाठी 1820 कोटी रुपयाचा निधी या अंतर्गत देण्यात येणार आहे. आता तुम्ही म्हणसाल हे निधीचं बाजूला राहू दे आणि सांग की पीएम किसानचा 21वा हप्ता मिळणार आहे की नाही आणि जो मिळणार आहे तर तो कधी मिळणार आहे. तर तुम्हाला सांगतो की या गोष्टीत सत्यता आहे की शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीएम किसानचा 21वा हप्ता जमा होणार आहे. कारण की आपण पाहिलं की 2 ऑगस्ट रोजी आपल्याला पीएम किसान सन्मान निधीचा जो 20वा हप्ता आहे ना तो जाहीर झालेला होता. तो हप्ता जाहीर झाल्यानंतर ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर असे 3 महिने कंप्लीट होतात. आता तुम्ही म्हणसाल की 4 महिन्याचा हप्ता 3 महिन्यात कसा काय मिळणार? तुम्हाला सांगतो, PMचा हप्ता आपल्याला जुलैमध्येच मिळाला पाहिजे होता, परंतु तो खूप लेट झाला म्हणून आपल्याला तो ऑगस्टमध्ये मिळाला. ते मागील जे महिने आहेत ना ते धरून चाललं तर 4 महिने या ठिकाणी कंप्लीट झालेले आहेत आणि PMचा हप्ता आता 21व्या हप्त्याचा मार्ग मोकळा झालेला आहे आणि तो हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. आता तुम्ही म्हणसाल की तारीख काय, कोणत्या तारखेला PMचा 21वा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे? तारीख तुम्हाला सांगतो, जी तुम्ही ऐकत आहात ना की दिवाळीनिमित्त PMचा हप्ता जमा होणार आहे, तर या गोष्टीत थोडीफार सत्यता आहे मित्रांनो. कारण की राज्य सरकार, केंद्र सरकार दरवेळेस बोनस जाहीर करत असते की दिवाळीनिमित्त आम्ही शेतकऱ्यांना एवढं बोनस देणार, तेवढं बोनस देणार आणि याही वर्षी राज्य सरकार दिवाळीनिमित्त काही ना काही बोनस जाहीर करू शकते. म्हणून एक आस अशी धरून चाललेली आहे की दिवाळीनिमित्त शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये PMचा 21वा हप्ता जमा होणार आहे. पण तुम्हाला सांगू का खरं काय आहे, तुम्हाला दिवाळीला PMचा 21वा हप्ता मिळणार नाही आहे. 21वा हप्ता मिळणार आहे, परंतु तुम्हाला नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यापर्यंत पाहायला मिळणार आहे. दिवाळीनिमित्त पाहायला नाही मिळणार, तर नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यापर्यंत तुम्हाला पीएम किसान सन्मान निधीचा 21वा हप्ता पाहायला मिळणार आहे, अशी माहिती समोर येत आहे. ऑफिशियली जर मी सांगतो तुम्हाला काही आर्टिकल, काही GR तर काही लोकांशी बोलल्यानंतर समजलं की नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात किंवा दुसऱ्या आठवड्यापर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीएम किसान सन्मान निधीचा 21वा हप्ता जमा होणार आहे. आता तुम्ही म्हणसाल की दिवाळीनिमित्त सांगत आहे, तर असं काही नाही आहे आणि याची रक्कम फक्त 2000 आहे. तुम्ही म्हणसाल की रक्कम वाढमध्ये चालू आहे प्रोसेस, परंतु अजून पूर्ण झाली नाही आहे.
राज्य सरकारनं सुद्धा सांगितलेलं होतं की आम्ही 3000 रुपये देणार आहोत, 15,000 रुपये करणार आहोत, परंतु त्याबद्दल आज ऑफिशियली GR आलेले नाहीत आहेत, मान्यता मिळालेली नाही आहे. लाडक्या बहिणींनासुद्धा सांगितलं होतं 2100 देणार, परंतु काही झालेलं नाही आहे. म्हणून तुम्हाला सांगतो, जोपर्यंत ऑफिशियली GR पारित होत नाही तोपर्यंत तुम्हाला 2000 रुपये मिळणार आहेत. नमोचे 2, PMचे 2 असे 4000. नमोच्या हप्त्यासंदर्भात एक व्हिडिओ मागे बनवला होता, ज्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की नमोचा हप्तासुद्धा आपल्याला मिळणार आहे. त्याचा तुम्ही व्हिडिओ पाहू शकता. नसेल पाहिला तर मी नवा व्हिडिओ घेऊन येणार आहो तुमच्यासाठी. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. आपण भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.